शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण तुरीमधील मर रोग कशामुळे होतो, त्याची लक्षणे काय असतात आणि त्याचे व्यवस्थापन कसे करायचे याबद्दल सोप्या भाषेमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या रोगाबद्दल थोडक्यात माहिती पाहिली तर या रोगाला फुझॅरियम विल्ट या नावाने सुद्धा ओळखले जाते आणि हा रोग फुझॅरियम उडम या रोगकारक बुरशीमुळे होतो. तसं पाहिलं तर हा रोग मातीमार्फत आणि बियाण्याद्वारे पसरतो. जर तुम्ही तुरीची लागवड सतत त्याच शेतामध्ये करत असाल तर त्या शेतामध्ये या रोगाच्या वाढीसाठी अनुकूल परिस्थिती तयार होते आणि म्हणून त्या शेतामधील तुरीची झाडे ही वाळायला लागतात. हा अनुभव तुम्हाला सुद्धा आला असेल. त्यासाठी तुम्हाला दरवर्षी पिकाची फेरपलट करणे गरजेचे आहे. आता आपण पाहूयात या रोगाची लक्षणे. मर रोगाचा प्रादुर्भाव पीक रोपावस्थेत असल्यापासून ते झाडांना फुले व शेंगा येईपर्यंत दिसून येतो. सुरुवातीला झाडाची शेंड्याकडील पाने कोमाजतात. कालांतराने ही पाने पिवळी पडून जमिनीकडे झुकतात. त्याचबरोबर सुरुवातीला काही फांद्या आणि नंतर संपूर्ण झाडच वाळून जाते. आणि शेतकरी मित्रांनो, या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला रोगग्रस्त झाडे उपटून नष्ट करायची आहेत. त्याचबरोबर रोगाची लक्षणे दिसून आल्यास तुम्हाला trichoderma या जैविक बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. हे जैविक बुरशीनाशक तुम्हाला परभणी कृषी विद्यापीठामध्ये लिक्विड आणि पावडर या दोन्ही स्वरूपामध्ये मिळून जाईल. या जैविक बुरशीनाशकाचा वापर तुम्ही फवारणी आणि आळवणी या दोन्हीसाठी तुम्ही करू शकता. फवारणीसाठी तुम्हाला 100 मिली किंवा 100 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे आणि आळवणीसाठी 200 मिली किंवा 200 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून तुम्हाला तूर पिकाच्या बुडाजवळ तुम्हाला आळवणी करायची आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बुरशीनाशकाचा वापर जमीन ओली असताना तुम्हाला करायचा आहे. तसेच हे बुरशीनाशक वापरण्यापूर्वी किंवा वापरल्यानंतर 7 ते 8 दिवस रासायनिक औषधांचा वापर करू नये. तुम्हाला नक्कीच या बुरशीनाशकामुळे तुमच्या तुरीमधील मर रोगावर नियंत्रण मिळेल. आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि जाते वेळेस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.